नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताईंबद्दल एक महत्त्वाची अपडेट ही पाहणार आहोत. नेमकी अपडेट बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. राज्य सरकारने डिसेंबर 2023मध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या वेतन वाढ करण्याचे आदेश हे दिले होते. मात्र अद्याप यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. यामुळे आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यात संताप वाढत आहे. यावर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांनी पुन्हा एकदा आंदोलन पुकारण्याचे ठरविले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. यात प्रत्येक कामगारावर 100 लाभार्थ्यांची नोंदणी करण्याची जबाबदारी होती. आतापर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी 16.4 दशलक्ष महिलांची नोंदणी केली होती. अहवालानुसार हे काम करण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई मोठ्या प्रमाणात काम केले, मात्र या कामाची दखल घेतलेली नाही. त्यांच्याकडून काम करून घेण्यात आले, मात्र अद्याप त्यांच्या वेतनात वाढ केलेली नाही. यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यामध्ये रोष आहे. अंगणवाडी सेविका यांना दरमहा 10,500 रुपये वेतन मिळते, तर मदतनीस यांना दरमहा 5,500 रुपये वेतन मिळते. मात्र हे वेतन त्यांच्यासाठी कमी होते. त्यामुळे वेतनवाढ करण्यासाठी मागणी करण्यात आली होती. त्यानंतर त्यांच्या वेतनात वाढ करण्यात आली होती. त्यानंतर त्यांचा पगार 10,500वरून 13,500 झाला, मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. यासाठी आता वेतनवाढीची मागणी जोर धरू लागली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.